व्हेज में इतनी अच्छी बिर्याणी बन सकती है, मुझे नहीं पता था. चवीला एकदम मस्त बिर्याणी, खूप मस्त बिर्याणी, अगदी आठवणीत राहील अशी. या आणि अशा अनेक कमेंट्स आजपर्यंत या बिर्याणीने मिळवलेल्या आहेत. गेली वीस वर्ष मी जी बिर्याणी करते ना, तीच बिर्याणीची रेसिपी आज तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. ज्या गृहिणी घरबसल्या जेवणाच्या ऑर्डर्स घेतात किंवा ज्यांचा स्वतःचा फूड कॉर्नर आहे किंवा ज्यांना उत्तम चवीचं खायला आवडते ना, त्यांच्यासाठी ही रेसिपी एकदम परफेक्ट आहे. चला व्हिडिओला सुरुवात करूया. फ्लावरची मोठी मोठी फुलं काढून घेतलेली आहेत आणि ती मिठाच्या पाण्यामध्ये मी बुडवून ठेवलेली आहेत. थोडंसं गरम पाणी गॅसवर करायला ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये थोडं मीठ घालून मी त्याला फक्त एक उकळी काढून घेणार आहे. याला अजिबात मऊ करायचं नाही. फक्त दोन ते तीन मिनिटात आपल्याला ही फुलं व्यवस्थित उकळून बाजूला गाळणीवर गाळून घ्यायची आहेत. इथं एक गोष्ट महत्त्वाची की फ्लावरचा क्रंच जसाच्या तसाच राहिला पाहिजे. यामध्ये बीन्स ॲड करायचा आहे. मला त्या दिवशी अवेलेबल झाला नाही म्हणून मी इथं घातलेला नाही. या भाज्यांसोबतच साल काढून बटाट्याच्या फोडी करून पाण्यात घालून ठेवलेल्या आहेत. बिर्याणी करताना काही महत्त्वाच्या गोष्टी, सर्व भाज्यांच्या फोडी या एकाच आकाराच्या असाव्यात. या भाज्यांसोबत आपल्याला इथं हिरवं वाटण लागणार आहे, त्याचे साहित्य मी स्क्रीनवर दिलेलं आहे. यासोबतच स्लाइस केलेला कांदा सुद्धा लागणार आहे. सगळे मेजरमेंट मी व्यवस्थित देते, त्यामुळे त्याची काळजी नसावी. इथं फक्त प्रोसिजर पहा. बिर्याणीसाठीची पूर्वतयारी इथं झालेली आहे. टीप नंबर दोन, कधीही बिर्याणीसाठीचा राईस शिजवायच्या आधी भाजी करून घ्यायची. गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये तेल घालून आपल्याला त्यामध्ये गाजर घालून किंवा सगळ्या भाज्या क्रमाने घालून आपल्याला चांगल्या तळूनच घ्यायच्या आहेत.
टीप नंबर तीन, बिर्याणीसाठीच्या सर्व भाज्या ह्या गोल्डन रंगावरच तळून घ्याव्यात.
टीप नंबर चार, तेलामध्ये सगळ्या भाज्या ह्या एकसारख्या परतत राहायच्या. बिर्याणीतली कोणतीही भाजी जास्त शिजवायची नाही किंवा सगळ्या भाज्या ह्या खड्या खड्याच राहिल्या पाहिजे, म्हणजे भाजीचा क्रंच हा बिर्याणी खाताना थोडासा लागला पाहिजे. भाज्या तळताना जर तेल कमी वाटले तर थोडेसे वरून घातले तरी चालेल, पण सगळ्या भाज्या ह्या गोल्डन रंगावर तळल्या गेल्या पाहिजेत. स्क्रीनवर तुमचं लक्ष राहू दे. अजून एक गोष्ट महत्त्वाची सांगते, बिर्याणी करताना तांदळाचा आणि भाजीचा रेशो फार महत्त्वाचा असतो, तो सुद्धा व्हिडिओमध्ये पुढे आपण बघणारच आहे. ही बिर्याणी जर तुम्ही खाल्ला ना की तुम्हाला असा विश्वासच बसणार नाही की ही बिर्याणी आपण घरी बनवलेली आहे. अगदी मोठ्या मोठ्या रेस्टॉरंटमध्ये जशी बिर्याणी चवीला असते ना, सेम चवीची ही बिर्याणी तयार होते. टीप नंबर पाच, सगळ्या भाज्या ह्या मध्यम गॅसवर चांगल्या गोल्डन रंगावरच तळल्या गेल्या पाहिजे. ही बिर्याणीच्या चवीतली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे.
बाकीच्या सगळ्या भाज्या आपल्या व्यवस्थित तळून झालेल्या आहेत. आता थोड्याशा तेलावर आपण पनीर परतून घेणार आहे. पनीर जास्त वेळ परतायचं नाही, नाहीतर पनीर रबरी तयार होते. असे रबरी पनीर खाताना अजिबात चांगले लागत नाही. परत कढईमध्ये दोन टेबलस्पून तेल घातलेलं आहे आणि त्यामध्ये स्लाइस केलेला कांदा घालून चांगला गुलाबी रंगावर आपल्याला भाजून घ्यायचा आहे. गुलाबी रंगावरच भाजायचा आहे, कारण याची किंचित जी गोडसर चव येते ना, ती चव आपल्यासाठी महत्त्वाची आहे. जास्त ब्राउनिश रंगावर झाला तर कांद्याची कडवट चव बिर्याणीमध्ये येऊ शकते. कांदा भाजताना ही महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची आहे. त्याच कढईमध्ये मी काजू आणि बेदाणे सुद्धा तळून घेत आहे.
डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे मेजरमेंट दिलेलं आहे ते मी एक कप तांदळापासून जेवढी बिर्याणी बनते त्याचं मेजरमेंट दिलेलं आहे, पण या व्हिडिओमध्ये मी दोन कप राईसची बिर्याणी बनवलेली आहे. इथं आपल्या सगळ्या भाज्या तळून तयार झालेल्या आहेत, सोबतच कांदासुद्धा गुलाबी रंगावर भाजून तयार झालेला आहे. आता जे हिरवं वाटण आहे ते आपण मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. बारीक करताना थोडंसं गरज वाटली तर पाणी घातलं तरीसुद्धा चालेल. टीप नंबर पाच आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जेव्हा तुम्ही भाजी फोडणीला टाकणार आहे ना, त्याच वेळी आपल्याला ही पुदिनाची पेस्ट करून घ्यायची आहे किंवा हिरवं वाटण तयार करून घ्यायचं आहे, म्हणजे हिरव्या वाटणाचा रंग काळा होणार नाही. ती पेस्ट मी बाजूला काढून त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये तळलेल्या कांद्याची पेस्टसुद्धा करून घेतलेली आहे. इकडं वाटीमध्ये दूध कोमट करायला ठेवलेलं आहे आणि केसरच्या आठ दहा काड्या घातलेल्या आहेत. गॅसवर कढई ठेवून तूप जळू नये म्हणून आधी एक चमचाभर तेल घातलेलं आहे. तेल थोडेसे गरम झाले की त्यामध्ये साजूक तूप घालावे, म्हणजे तूप करपणार नाही. तूप वितळले की मग त्यामध्ये थोडीशी हळद घालावी आणि मग पुदिनाचं किंवा आपण हिरवं वाटण जे करून घेतलेलं आहे ते घालायचं. हळदीमुळे या वाटणाला चांगला रंग येतो, म्हणून पहिल्यांदा फोडणीमध्ये हळद घालावी, फक्त ती करपू देऊ नये. हिरव्या वाटणाला तेल सुटायला लागेपर्यंत आपल्याला परतायचं आहे. तेल सुटायला लागलं की मग आपण जी कांद्याची पेस्ट करून घेतलेली आहे ती यामध्ये घालून तीसुद्धा आपल्याला तेल सुटेपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायची आहे. हे वाटण करपू नये म्हणून, कढईला चिकटू नये म्हणून स्लो टू मीडियमवर आपल्याला चांगलं भाजायचं आहे. आता एक गोष्ट इथं महत्त्वाची, व्हेज बिर्याणी ही मोठ्या रेस्टॉरंटमध्ये नेहमी मीडियम तिखट असते, त्या हिशोबानेच मी ही बिर्याणी केलेली आहे. कढईतल्या ग्रेव्हीला तेल सुटायला लागलं की मीठ, साखर आणि मिरची पावडर घालून परत एकदा व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तळलेल्या सगळ्या भाज्या यामध्ये घालून व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे.
या भाजीमध्ये दोन टेबलस्पून एक कप राईससाठी दोन टेबलस्पून इतकं साईचं दही वापरायचं आहे. इथं मी डबल प्रमाणात बिर्याणी करत आहे म्हणून चार टेबलस्पून मी साईचं दही वापरलेलं आहे. स्क्रीनवर लक्ष राहू दे. एक महत्त्वाची गोष्ट, जर बिर्याणी तुम्हाला तिखट आवडत असेल तर हिरव्या वाटणामध्ये दिलेल्या प्रमाणापेक्षा मिरचीचं प्रमाण तुम्ही अजून थोडं वाढवू शकता किंवा या स्टेजला इथं तुम्ही लाल मिरची पावडर जी घातली तिथं तुम्ही प्रमाण त्याचं वाढवू शकता. भाजीला थोडीशी ग्रेव्ही करण्यासाठी गरम पाणी वापरायचं आहे, गरमच पाणी वापरायचं आहे. याच्यामुळे भाज्या सगळ्या मिळून येतील आणि चव त्याची एकसारखी चांगली तयार होईल. आता अजून एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, बिर्याणीच्या भाजीतलं जे पाणी आहे ना ते अजिबात सगळं आटवायचं नाही. भाजीला ग्रेव्ही किंवा ओलसरपणा जर कमी असेल तर बिर्याणी ड्राय बनते आणि खाताना कोरडी कोरडी लागते. भाजी थंड झाल्यावर अळून येणारच आहे, तोपर्यंत आपण राईस बनवून घेऊया. बिर्याणीसाठी मी दावतचा बिर्याणी राईस वापरलेला आहे. या व्हेज दम बिर्याणी बाबतीतल्या तुमच्या काहीही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. मी त्या सर्व प्रश्नांची उत्तरे माझ्या परीने द्यायचा प्रयत्न करत असते. अडीचशे एम एलच्या कपाने मी इथं दोन कप राईस घेतलेला आहे आणि या दोन कपाच्या हिशोबानेच मी भाज्यांचं प्रमाणसुद्धा घेतलेलं आहे. मगाशी मी सांगितलं की ही बिर्याणी मी डबल पटीने करत आहे. आता राईस घेताना कसा अंदाज लावायचा ते बघूया. एक कप जर राईस घेतला तर त्याच्यापासून शिजलेला राईस तीन कप बनतो. अजून पुढचं कॅल्क्युलेशन पुढं व्हिडिओमध्ये बघूया. तोपर्यंत इथं मी तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तांदळाला जास्त घसघस करायची नाही की त्याचे दाणे मोडतील. दोन वेळा हलक्या हाताने तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि गाळणीवर निथळत घालायचा आहे. जर तुम्हाला हा राईस वापरायचा नसेल तर मार्केटमध्ये बिर्याणीसाठीचे वेगवेगळे तांदूळ पाहायला मिळतील. बिर्याणी चवदार होण्यासाठी राईस करताना काही महत्त्वाची काळजी घ्यायची आहे. नंबर एक, एक कप तांदळासाठी दोन कप पाणी. मी इथं दोन कप राईस घेतलेला आहे म्हणून चार कप पाणी घेतलेलं आहे. राईस शिजवण्यासाठी नेहमी पसरट भांडे घ्यावे किंवा पॅन कुकर घ्यावा. जनरली राईस शिजवण्यासाठी एक कप तांदळासाठी तीन कप पाणी घातले जाते आणि नव्वद टक्के भात शिजून झाल्यावर गाळणीवर घालून एक्सेस पाणी काढून टाकले जाते. पण इथं मी तसं न करता एक कपासाठी दोन कप पाणी घातलेले आहे. हे सगळं असं का केलेलं आहे याचा छोटा व्हिडिओ याच व्हिडिओच्या शेवटी मी जोडलेला आहे. पसरट भांड्यात भात शिजवल्यामुळे भाताचे शीत मोडत नाहीत, म्हणून बिर्याणी, पुलाव किंवा जिरा राईस याच्यासाठी भात नेहमी पसरट भांड्यात शिजवावा. साजूक तूप मी दोन चमचे घातलेले आहेत आणि पाण्याला उकळी आल्यानंतर धुवून घेतलेला तांदूळ आपण त्यामध्ये घालायचा आहे. त्यापूर्वी पाण्याला उकळी आल्यानंतर एक कप तांदळासाठी एक टीस्पून लिंबाचा रस, या हिशोबाने दोन कप राईससाठी मी दोन टीस्पून लिंबाचा रस पिळलेला आहे. लिंबाच्या रसामुळे राईस पांढरा शुभ्र व्हायला मदत होते आणि तुपामुळे भाताचे शीत हे वेगवेगळे राहतात किंवा भात मोकळा व्हायला मदत होते. पाण्याला चांगली खळखळून उकळी आल्यावरच आपल्याला त्यामध्ये राईस घालायचा आहे. एकदा हलक्या हाताने तांदूळ फिरवून घ्यावा. दिलेलं मीठ, साखरेचं, मसाल्याचं प्रमाण हे परफेक्टच आहे, तरीसुद्धा एकदा चेक करून घ्यावे. पाण्याला एकदा चांगली उकळी आली की त्यावर अलगद एक थोडंसं झाकण ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण बिर्याणी कशी लावायची, दम कसा द्यायचा आहे ते बघूया. यासाठी हे खास माझं बिर्याणीसाठीचं भांडं आहे, नॉनस्टिक भांडं आहे. असं भांडं जरी तुमच्याकडं नसलं तरी पॅन कुकरमध्ये किंवा ॲल्युमिनियमच्या पातेल्यामध्ये जरी तुम्ही बिर्याणीला दम दिला तरी चालेल. यामध्ये लोणी किंवा साजूक तूप लावून घ्यावे. या स्टेजला तूप किंवा लोणी चांगल्या प्रमाणात लावून घ्यावे. तूप किंवा अमूल बटर जर लावणार असाल तर तळासोबत साईडला सुद्धा व्यवस्थित ग्रीसिंग करून घ्यावे. हे असं का करायचं आहे, कुठली स्टेप पुढं आहे की त्याच्यामुळं ह्या स्टेपचा फार फायदा होणार आहे, ते व्हिडिओमध्ये पुढं आपण बघूयाच. इथं मी कांदा आणि बटाट्याच्या स्लाइस करून घेतलेल्या आहेत. बटाट्याच्या स्लाइस पाण्यातनं स्वच्छ धुवून कापडावर थोडंसं टिपून त्याचं पाणी काढून घ्यावे आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे कांद्याच्या स्लाइस आणि बटाट्याच्या स्लाइस बिर्याणीच्या भांड्याच्या तळाला व्यवस्थित लावून घ्यायचे आहेत. याच्यामुळं काय होणार आहे सांगते. नंबर एक, आपली बिर्याणी चुकून जरी गॅसवर जास्त वेळ राहिली तरीसुद्धा ती करपणार नाही. आणि नंबर दोन, आपण जे लोणी किंवा साजूक तूप लावलेलं आहे ना, त्यामध्ये ह्या कांद्या बटाट्याच्या स्लाइस इतक्या छान तळल्या जातात किंवा त्याचा एक स्मोकी फ्लेवर येतो ना, तो बिर्याणीची चव जास्त इन्हॅन्स करतो. आता इथं कांद्या बटाट्याच्या स्लाइसनी बिर्याणीचं भांडं आपण तळ कव्हर करून घेतलेलं आहे. मधून मधून राईसकडं सुद्धा लक्ष आहे. भाताला अजून थोडं पाणी दिसत आहे आणि भातसुद्धा अजून कच्चा आहे. दोन कप पाण्यामध्ये हा राईस व्यवस्थित होतो, पण अजून थोडा तांदूळ कच्चा आहे म्हणून मी परत दोन मिनिटांसाठी झाकून ठेवत आहे. आत्ता आपण जे बघितलं ना, शीत जरी मोडलं ना किंचित त्याला कडकपणा आहे, म्हणून दोन मिनिटांसाठी आपण झाकण लावून परत एकदा राईस चेक करायचा आहे. आणि इथं आपला राईस डन झालेला आहे. भाताचे शीतसुद्धा एकदम मोकळे मोकळे आहेत. इथं भात व्यवस्थित मोकळा झालेला आहे आणि व्यवस्थित शिजलेला सुद्धा आहे. शक्यतो असे राईस फोर्कनी मोकळे करावेत. गरम गरम राईस लगेचच परातीमध्ये काढून घ्यावा.
एक महत्त्वाची टीप, तांदूळ किंवा राईस तयार झाल्या झाल्या लगेचच पातेल्यातून परातीमध्ये काढून घ्यावा. या स्टेजला भात तयार झाल्यानंतर किंवा राईस तयार झाल्यानंतर पातेल्यात किंवा कुकरमध्ये जास्त वेळ ठेवू नये, नाहीतर खालच्या बाजूनी गरमीने किंवा उष्णतेने भात गच्च होण्याची शक्यता असते, मोकळा होत नाही. राईस परातीमध्ये काढल्यानंतर फोर्कनी मधून मधून हलवत राहावे, ज्याच्यामुळे त्यातली वाफ ही निघून जाईल आणि भात मोकळा व्हायला मदत होईल. आता बिर्याणीमधला अजून एक सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे फ्राईड अनियन. हा तळलेला कांदा अजिबात स्किप करू नये बिर्याणीमध्ये. हा ऑनलाईनसुद्धा विकत मिळतो किंवा तुम्हाला कुठल्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये सहज उपलब्ध होईल. जर तुम्हाला स्मोकी बिर्याणी आवडत असेल तर इथं मी कोळसाचा एक छोटा तुकडा गरम करायला ठेवलेला आहे. इथं आपली बिर्याणीची पूर्वतयारी झालेली आहे. आता बिर्याणीला दम कसा द्यायचा ते बघूया. इथं भांड्यामध्ये आपण कांदा बटाट्याच्या स्लाइस लावून घेतलेल्या आहेत. त्यामध्ये भाताचा एक लेअर आपण देणार आहे. शिजवलेल्या भाताचे मी इथं दोन भाग केलेले आहेत अंदाजे. त्यापैकी एक भाग मी इथं खाली तळाला लावून घेत आहे. एक लेअर भाताचा झाल्यानंतर जेवढी भाजी आपण केलेली आहे ना तेवढी सगळी भाजी या लेअरला आपण घालणार आहे. दोन भाताच्या लेअरमध्ये पूर्ण भाजीचा एक लेअर असणार आहे. बघा, एक कप तांदळापासून तीन कप तयार राईस बनतो आणि तीन कप तयार राईससाठी दीड कप आपल्याला भाजी पाहिजे आहे. म्हणजे साधारण चार ते साडेचार कप राईस तयार होईल, म्हणजे तो तीन ते चार लोकांना पुरतो. हे प्रमाण तुम्हाला जर लक्षात आले ना की किती लोकांसाठी किती बिर्याणी करायचं हे आपोआप कळून जाईल. या बिर्याणीची जान असलेला हा फ्राईड अनियन या ठिकाणी आपल्याला मुबलक सढळ हाताने वापरायचा आहे. परत आपल्याला दुसरा राईसचा लेअर द्यायचा आहे. भाजी आपण जेव्हा केली होती त्या भाजीमध्ये सुद्धा असा फ्राईड अनियन घातला तरीसुद्धा चालेल. इथं सगळा राईस मी लावून घेतलेला आहे आणि वरच्या बाजूनी परत एक लेअर मी फ्राईड अनियनचा दिलेला आहे. असा राईस दाबायचा नाही आहे, पण याला झाकण लागत नाही आहे ना, म्हणून मी थोडासा वरच्या बाजूनी प्रेस केलेला आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं जे केशरचं दूध आहे ते बिर्याणीच्या थोड्या थोड्या ठिकाणी थोड्या थोड्या अंतरावर आपल्याला घालून घ्यायचं आहे. केशरचा स्वाद बिर्याणीमध्ये अतिशय उत्कृष्ट लागतो. जर केशर आवडत नसेल, नाही घातलं, स्किप केलं तरी चालेल, पण याच्याऐवजी कलर अजिबात घालू नका. जिथं जिथं कलर जाईल तिथली बिर्याणी ही कडवट लागते. इथं आपला कोळसासुद्धा गरम झालेला आहे. प्लेट ठेवण्यासाठी मी थोडीशी भातामध्ये जागा करून घेतलेली आहे. याच्यावर झाकण्यासाठी ॲल्युमिनियम फॉईल घेतलेला आहे. तुमच्याकडे जर केळीचं पान उपलब्ध असेल तर केळीचे पान वापरलं तरी चालेल ॲल्युमिनियम फॉईलच्या ठिकाणी. गरम गरम झालेला कोळसा मी ठेवलेला आहे प्लेटमध्ये आणि त्याच्यावर तूप एक चमचा घालायचा आहे आणि लगेचच त्यावर ॲल्युमिनियम फॉईल ठेवून वर गच्च झाकण लावायचं आहे. तुपामुळे धुरी बाहेर जाणार नाही एवढी काळजी घ्यावी. यासाठी झाकण गच्च लावावे. पाच मिनिटांनी बघूया. पाच मिनिटांनी आतली जी प्लेट आहे ती बाहेर काढून घ्यावी आणि आणि परत झाकण गच्च लावावे. कोळशाची धुरी देण्यासाठी साधारण तीन ते चार मिनिटं किंवा पाच मिनिटं लागतात. गॅसची फ्लेम इथं स्लोच आहे. धुरी देताना सुद्धा स्लो होती आणि आत्तासुद्धा अजून स्लोच आहे. गॅसवर भांडे ठेवल्यापासून वीस ते पंचवीस मिनिटं आपल्याला गॅसवर हे भांडं स्लो फ्लेमवर ठेवायचं आहे. याच्यामुळे जी कोळशाची धुरी दिलेली आहे ती पूर्ण बिर्याणीमध्ये व्यवस्थित व्यवस्थित मुरेल आणि स्मोकी व्हेज दम बिर्याणी तयार होईल. गरम गरम बिर्याणी मी तुम्हाला प्लेटमध्ये काढून दाखवते. बिर्याणी प्लेटमध्ये काढताना एका कडेनी काढावी. आता बिर्याणी प्लेटमध्ये काढल्यानंतर भाताकडे तुमचं लक्ष राहू दे. भाताचे शीत अखंड आहेत असे आहेत. तळामध्ये आपण जो कांदा बटाटा घातला होता ना, तो सुद्धा तुपाचं जे कोटिंग केलेलं आहे ना त्यामध्ये तळून त्याची अतिशय उत्कृष्ट चव बिर्याणीमध्ये लागते. इथं मी तुम्हाला स्क्रीनवर तळलेला बटाटा दाखवत आहे. बिर्याणी एका बाजूने मी काढत आहे, पण बिर्याणी वीस पंचवीस मिनटं गॅसवर ठेवून सुद्धा कुठंसुद्धा तळामध्ये करपली नाही. आणि त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे तळामध्ये लावलेल्या कांद्या बटाट्याच्या स्लाईस. बिर्याणी सर्व करताना त्याच्यावर फ्राईड अनियन घालायला अजिबात विसरायचं नाही. बिर्याणी नेहमी रायत्यासोबत किंवा सालनसोबत सर्व केली जाते. रायत्याची रेसिपी ऑलरेडी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, प्लेलिस्टमध्ये तुम्ही चेक करू शकता. इथं अतिशय उत्कृष्ट चवीची व्हेज दम बिर्याणीची रेसिपी कंप्लीट झालेली आहे. फ्रेंड्स, रेसिपी बनवण्यासाठी खूप मेहनत घेतलेली आहे. रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत लवकरच भेटूया अशाच एका हमखास रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. बिर्याणीचा राईस कसा शिजवायचा या बाबतीत थोडंसं बोलूया. किंवा आपण एक कप तांदळासाठी दोन कप पाणी घालून असा जो शिजवलेला आहे तो तसा पण का शिजवलेला आहे ते पण मी इथं सांगते. हॉटेल किंवा रेस्टो स्टाईल जेव्हा राईस बनवला जातो ना, त्यावेळी एका कपासाठी तीन कप पाणी घातले जाते. आणि भात जसा आपल्या मराठी भाषेत येळून केला जातो ना, तसा राईस गाळणीवर घालून एक्सेस पाणी बाजूला केलं जातं. हॉटेलमध्ये डिमांडनुसार एकाच राईसपासून बिर्याणी, पुलाव, जिरा राईस, दाल खिचडी, प्लेन राईस इतके सगळे प्रकार बनवायचे असतात. अशा वेळी त्या त्या पद्धतीनुसार राईस बनवणं शक्य नसते, म्हणून म्हणून त्यांना एकच बेसिक राईस शिजवून ठेवावा लागतो. तशी आपल्याला इथं गरज नाही, म्हणून म्हणून इथं मी एक कप राईससाठी दोन कप पाणी घालून राईस शिजवून घेतलेला आहे. अशा पद्धतीने शिजवलेल्या राईसपासून बनवलेली बिर्याणी ही जास्त चवदार होते. तुम्ही नक्की प्रयोग करून पहा.
पण जर काही नवशिके असतील आणि फर्स्ट टाईम बिर्याणी करणार असतील आणि असा जर भात शिजवण्याचा कॉन्फिडन्स त्यांना येत नसेल तर एक कपासाठी तीन कप पाणी घातलं तरी चालेल. बाकी मेजरमेंट सेम ठेवावेत. फक्त किंचित मिठाचे प्रमाण वाढवावे. धन्यवाद.